जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण गावरानी कोंबडींच्या जाती, विविध प्रकारच्या गावरानी कोंबडींच्या जाती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारतामध्ये नव्हे तर पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या ब्रीड ह्या पाळल्या जातात, त्यांच्यातनं उत्पन्न कसं घेतलं जातं आणि काय फरक आहे विविध प्रकारच्या जातींमध्ये, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेणेकरून तुम्हाला पोल्ट्री फार्मिंग हा व्यवसाय करण्यासाठी किंवा कुक्कुटपालन हा व्यवसाय करण्यासाठी बरीच मदत होईल. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर घेणार आहोत आपण अगोदर जाती बघून घेऊ आपण कोंबडीच्या कोणत्या कोणत्या जाती या महाराष्ट्रामध्येच आणि सोबतच भारतामध्ये पाळल्या जातात. तर सगळ्यात अगोदर बघणार आहोत आपण Asil, Kadaknath, Kaveri, black Australorp, R I R यालाच आपण म्हणतो Rhode Island red, Vanraj, Giriraj, D P cross, सोबतच प्युअर गावठी कोंबडी म्हणजे प्युअर गावरानी कोंबडी आणि ह्या क्रॉस ब्रीड यांच्यात काय फरक आहे, जेणेकरून आपण हा व्यवसाय कराल तर आपल्याला नॉलेज असेल. ओके, आणि त्याचनंतर फार्मवर पिल्ले ज्यावेळेस आपण आणतो आणि त्या पिल्ल्यांची काळजी कशी घ्यावी हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण सगळ्यात अगोदर घेऊ Asil. Asil हा पक्षी म्हणजे ही कोंबडी मूळतः आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा या राज्यांमध्ये पाळली जाते. आता तिचं जे क्रेज आहे ना महाराष्ट्रात पण वाढलेलं आहे. ही शुद्ध देशी जात आहे मित्रांनो. हिची उंची आणि सहनशील असते, म्हणजे उंची जरा जास्तच असते आणि ही सहनशील कोंबडी असते. कोंबड्यांच्या लढतीसाठी ही वापरली जाते मित्रांनो प्रामुख्याने. हिची अंडी द्यायची जी क्षमता असते ना ती थोडी कमी असते, म्हणजे कमजोर असते अंडी देण्यामध्ये. ती जवळजवळ साठ एक साठ किंवा वर्षाकाठी साठ सत्तर अंडे ही उत्पादन देत असते. हिचा जर मूळ उपयोग तुम्ही म्हणाल तर कॉक फायटिंग, म्हणजे भारतामध्ये बरंच ते क्रेज चालू आहे आणि महाराष्ट्रातल्याही काही भागांमध्ये बरंच क्रेज चालू आहे कॉक फायटिंग म्हणजे मुर्गा फायटिंग, याच्यासाठी ती प्रामुख्याने वापरली जाते आणि मांस उत्पादन सुद्धा याच्या थ्रू केलं जातं. वजन वाढ तुम्ही म्हणाल तर जवळजवळ नर जो असतो ना तो चार के जी पर्यंत, चार किलो पर्यंत वजन त्याचं वाढत असतं आणि जो जी मादी असते ती जवळजवळ अडीच ते तीन किलो पर्यंत वाढते. अंडी ही तपकिरी कलरची असतात, म्हणजे डार्क तपकिरी कलरमध्ये असतात. आणि ह्या कोंबडीच्या कोंबडीचा जर किमतीचा विषय घेतला तर ही किमतीने बरीच महागडी अशी जात आहे मित्रांनो. आणि ह्या कोंबडीच्या उपजाती, या कोंबडीच्या उपजाती जशा की आमरोआ, भायनगम, कुल्लीमुक्को, गुलाम, गुलाम, लसानी, मद्रास, रेजा, सिंधी अशा विविध प्रकारच्या तिच्या जातीत मित्रांनो ज्या उपजाती पाळल्या जातात आपल्या भारतामध्ये. आता आपण बघणार आहोत मित्रांनो कावे kadaknath. kadaknath ही कोंबडी प्रामुख्याने रंगाने काळी असते. रंगानेच नव्हे तर तिचे सगळेच गुणधर्म हे काळे असतात. तिचं रंग रक्तही काळं असतं, तिचं मांसही काळं असतं. हिचा उगमस्थान जर तुम्ही म्हणाल तर ही प्रामुख्याने एम पी आणि गुजरात या साईडमध्ये पाळली जाते. हिच्यात काय असतं ना, औषधी गुणधर्म हिच्यात असल्या कारणाने हिची मागणी जबरदस्त आहे. हिचा रक्ताचा आणि मांसाचा कलर सुद्धा हा लाल असतो. हिच्या मांसाला खूप मोठी मागणी आहे, सोबतच अंड्यालाही जबरदस्त मागणी आहे. सुदैवाने हिची किंमतही खूप जास्त असते. वजन वाढ ही पाच महिन्यात जवळजवळ एक के जी पर्यंत होत असते आणि वर्षाकाठी ही कोंबडी साठ ते ऐंशी पर्यंत अंडे ही उत्पादन देत असते. आता याच्यानंतर विषय येतो मित्रांनो कावेरी. ही कावेरी बरीच फेमस अशी जात आहे महाराष्ट्रामध्ये. हिची वजन वाढ चांगली असते. अडीच महिन्यामध्ये जवळजवळ ती एक किलोपर्यंत वजन वाढ करत असते आणि ही मांसासाठी आणि सोबतच अंडी उत्पादनासाठी सुद्धा पाळली जाते. एकशे साठ ते एकशे सत्तर अंडी ही वर्षाकाठी देत असते मित्रांनो. हिच्या मांसाला मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि सोबत तिचं मांस गावरानी कोंबडीसारखं चविष्ट सुद्धा आहे. ओके, अंड्यालाही मोठी प्र-, मोठ्या प्रमाणात हिच्या अंड्यालाही मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि हिचं अंड जवळजवळ सेम मिळतं जुळतं असतं जे गावरानी कोंबडीच्या सोबतच. ओके, ही दिसायला बिलकुल सेम असते गावरानी कोंबडीसारखीच. ओके, हिचे सेम लगभग ऐंशी टक्के म्हणाला तुम्ही गुणधर्म हे गावरानी कोंबडीसारखेच असतात. याच्याबरोबर असते ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प. हिची जी पाळण्याची जी क्षम म्हणजे पाळण्याची जी उपलब्धता आहे ना किंवा हिची उपलब्धता ना जरी जरा कमी आहे, कारण ही थोडी एकदम नाजूक अशी जात आहे बॅक ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प म्हणून. ही सर्वोत्कृष्ट बहुपर्यायी अशी कोंबडी आहे. हिची वजन वाढ कॅपॅसिटी चांगली आहे. तीन महिन्यात जवळजवळ ती दोन किलोपर्यंत वजन तिचं वाढतं आणि वर्षाकाठी ही एकशे साठ ते एकशे वीस पर्यंत अंडे ही उत्पादन देत असते. याच्यानंतर येतो मित्रांनो आर आय आर. हिला रोड आयलँड रेड असं म्हटलं जातं. ही प्रामुख्याने अंडी उत्पादनासाठी खूप मोठ्या प्रमाणात पाळली जाते. सर्वात जास्त अंडे देणारी ही कोंबडी आहे मित्रांनो. वर्षभरात ही जवळजवळ साडेतीन दोनशे तीस ते दोनशे चाळीस पेक्षा जास्त ही अंडे द्यायची क्षमता ठेवत असते मित्रांनो. आणि ही हिचं कसं असतं ना, ही सहा महिन्यानंतर ही अंडे प्रोडक्शनला येत असते मित्रांनो. हिची वजन वाढ कॅपॅसिटी जर तुम्ही म्हणाल तीन महिन्यात जवळजवळ ही एक किलो वजनापर्यंत वाढत असते. हिची अंडी व मांस ही मोठ्या प्रमाणात उत्पादन देत असते मित्रांनो. आणि हिचे जर गुणधर्म तुम्ही म्हणाल, ओके, या कोंबडीचे जर गुणधर्म म्हणाल तुम्ही तर ही गंजलेल्या लोखंडासारखा तिचा तांबूस काळा तपकिरी तपकिरी कलर असतो. मादीची जी शेपटी असते ना, ही शेपूट आणि पंख याच्यामध्ये डार्क सॉरी लाईट व्हाईट कलर असतो मित्रांनो. ओके, असे हे आर आय आर चे गुणधर्म. सोबतच आता आपण बघणार आहोत मित्रांनो की एक बड्डी पेअर असतो तो वनराज आणि गिरीराज. आता बघणार आहोत वनराज मांस आणि अंडी उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणात वापरली जाते, म्हणजे पाळली जाते. हिची वजन वाढ कॅपॅसिटी ही बरीच आहे, जवळजवळ साठ दिवसात ही एक किलो वजनापर्यंत ही वेट गेन करते मित्रांनो. वर्षाकाठी जवळजवळ ही एकशे वीस ते एकशे साठ पर्यंत हे अंडे उत्पादन करत असते मित्रांनो. आणि सोबतच गिरीराज, गिरीराज हा पक्षी सुद्धा वनराज सारखाच आहे, दिसायलाही सेम आहे, सगळे गुणधर्म सारखेच आहेत, पण थोडासा बदल आहे. जसं की वर्षाकाठी एकशे चाळीस ते एकशे साठ पर्यंत ही अंडे देत असते. व्यवस्थित जर सांभाळ तिचा केला तर साठ दिवसात ही एक किलो वजन सुद्धा गेन करू शकते.
सोबतच आपण विषय घेणार आहोत आता D P cross. D P cross हा पक्षी महाराष्ट्रातील अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पाळला जातो. प्रामुख्याने अंडी आणि मांस उत्पादनासाठी या पक्षाची सुद्धा पालन म्हणजे संगोपन केलं जातं मित्रांनो. वर्षभरात जवळजवळ दोनशे अंडी ही किंवा दोनशे अंड्यापेक्षा जास्त उत्पादन सुद्धा देऊ शकते हा देऊ शकते ही कोंबडी. साठ ते सत्तर दिवसामध्ये जवळजवळ ही एक किलो वजनापर्यंत वेट गेन करते मित्रांनो. आणि डीपी क्रॉस हा पक्षी असा आहे जो जवळजवळ ऐंशी टक्के ऐंशी टक्के सिमिलर आहे गावरानी कोंबडीचा. याच्यानंतर येते ग्रामप्रिया, ही जवळजवळ वर्षाकाठी एकशे ऐंशी ते एकशे वीस एकशे ऐंशी ते दोनशे अंडे देते. आणि नंतर येते देहलाम रेड म्हणून एक कोंबडी जवळजवळ दोनशे ते दोनशे वीस पर्यंत अंडे ही उत्पादन म्हणजे प्रोडक्शन करत असते मित्रांनो. ओके, आता हा झाला कोंबडीचा विषय, म्हणजे हा कोंबडीचा विषय झाला. आता याच्या कसं असतं ना की तुम्हाला आता जवळजवळ कळालंच असेल की कोणत्या प्रकारचा ब्रीड आपण घेतल्यानंतर कोणत्या प्रकारची आपल्याला प्रोडक्शन अवेलेबिलिटी होणार आहे किंवा कोणत्या प्रकार कशा प्रकारे आपल्याला प्रोडक्शन भेटणार आहे. आता आपण याच्यात फरक बघणार आहोत मित्रांनो की गावरानी कोंबडी म्हणजे प्युअर गावरानी कोंबडी आणि सोबतच या क्रॉस ब्रीडमध्ये काय अंतर असू शकतो. ओके, म्हणजे आपल्याला पाळण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी खूप याची मदत होईल. जसं की गावरानी कोंबडी घेऊ आपण. गावरानी की जी कोंबडी असते जी तिचे जे पिल्ले आपल्याला घ्यायचे असतात त्यावेळेस ते पिल्ल्यांची किंमत जरा जास्त असते इतर दुसऱ्या कोंबडींच्या तुलनेमध्ये. जसं की गावरानी कोंबडीचं जर पिल्लं तुम्हाला घ्या तुम्हाला घ्यायचं असेल हे जवळजवळ पन्नास रुपये किंवा पन्नास रुपयेपेक्षा जास्त ह्या किमतीनेच भेटेल. आणि जर तुम्ही या क्रॉस ब्रीडच्या जर कधी तुम्हाला कोंबड्यांचे पिल्ले घ्यायचे असतील तर याचं जी किंमत असते ना पंधरा रुपये, कमीत कमी पंधरा आणि जास्तीत जास्त तीस रुपयापर्यंत तुम्हाला भेटेल. म्हणजे याच्यावर तुम्ही एक अंदाजा करून घ्यायचा की तुम्हाला प्युअरिटी कुठे आहे. म्हणजे ओके, त्याच्यानंतर एफ सी आर म्हणजे फूड कन्व्हर्शन रेशिओ. याच्यामध्ये कसं असतं ना ही गावरानी कोंबडी जी असते ना तिला एक किलो वजन वाढसाठी जवळजवळ म्हणजे स्टार्टर असतं ना, जे कोंबडी खाद्य असतं ना ते साडेचार किलो द्यावं लागतं. आणि सोबतच ही जी क्रॉस ब्रीडवाली जी कोंबडी असते ना तर तिला एक किलो वजन वाढासाठी तीन किलो स्टार्टर द्यावं लागतं, तेव्हा तिचं एक किलो वजन वाढतं. म्हणजे वजन वाढ जी कॅपॅसिटी आहे ना ती इतर दुसऱ्या कोंबड्यांची जास्त आहे गावरानीच्या तुलनेमध्ये, गावरानीची जरा कमी आहे. ओके, म्हणजे एक किलो वजन येण्यासाठी हिला कसं असतं ना एकशे वीस ते एकशे साठ दिवसाचा कालावधी लागतो जो गावरानी कोंबडीला. आणि इकडे सोबतच क्रॉस ब्रीडच्या ज्या कोंबड्या असतात ना यांना एक किलो वजन येण्यासाठी जवळजवळ साठ किंवा नव्वद दिवस हा कालावधी लागत असतो. वेगवेगळ्या ब्रीडची वेगवेगळी कॅपॅसिटी आहे. ओके, आता अंडी उत्पादन क्षमता बघू. गावरानी कोंबडीचा जर कधी व्यवस्थित संगोपन, व्यवस्थित सांभाळ असेल, खुराक चांगला असेल, मॅन मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित चांगलं असेल तर एकशे वीस किंवा एकशे तीस दिवसामध्ये म्हणजे ही जवळजवळ वर्षाकाठी एकशे वीस ते एकशे तीस अंडी ही उत्पादन करत असते. आणि जर नॉर्मल असेल, आपण एक म्हणजे आपलं एवढं नियोजन चांगलं नसेल, एक नॉर्मली आपण पाळत असू तर जवळजवळ वर्षाकाठी ही साठ अंडे ही उत्पादन करत असते. सोबतच क्रॉस ब्रीडचा आपण विचार केला तर कमीत कमी ही एकशे वीस ते जास्तीत जास्त दोनशे चाळीस पर्यंत सुद्धा अंडे द्यायची क्षमता ठेवत असते मित्रांनो.
ओके, म्हणजे क्रॉसब्रीडचा अंडे उत्पादन कॅपॅसिटी ही चांगली आहे गावरानीच्या तुलनेमध्ये. आणि किमतीचा जर विचार केला मित्रांनो की गावरानी हे ब्रीड आहे ना तर नेहमी कॉस्टलीच असतं. याची म्हणजे जास्त कमीत कमी पाचशे सहाशे सातशे तर जास्तीत जास्त एक हजारपर्यंत सुद्धा हिची मादी किंवा नर विकला जातो. आणि सोबतच हिचा विचार केला आपण दुसऱ्या कोंबडीचा क्रॉसब्रीडचा तर हिची ही जी किंमत असते ही गावरानीच्या तुलनेत थोडी कमी असते. प्युअर गावरानीचा विचार कर सांगतोय मी तुम्हाला मित्रांनो, प्युअर गावरानी सहजासहजी कुठे भेटणं हे खूप कमी असतं आणि सहजासहजी भेटतही नाही मित्रांनो. ती इतर दुसऱ्या ब्रीड तुम्हाला कुठेही उपलब्ध होऊन जाते, पण प्युअर गावरानी ब्रीड भेटणं भेटणं हे जरा मुश्किल असतं. तर एकंदरीत तुम्हाला सांगायचा विषय एवढाच होता ना की गावरानी आणि क्रॉसब्रीडमध्ये फरक काय असतो. आता सोबत आपल्या फार्मवर पिल्ले आणल्यावर किंवा आपण कुठलाही पक्षी फार्मवर आणल्यानंतर आपण त्याला काय काळजी घ्यायची, जसं की ब्रूडिंगचं तापमान योग्य ठेवायचं. पिल्ले तुम्ही फार्मवर आणल्यानंतर तुम्ही ते ब्रूडिंग सिस्टम केलेली असेल त्याचं तापमान जरा व्यवस्थित ठेवायचं, व्यवस्थित लसीकरण लसीकरणाचं व्यवस्थित नियोजन करायचं. जसं की सात दिवसानंतर तुम्ही मेरे मेरॅक्स वॅक्सिनेशन करा, नंतर चौदा दिवसानंतर तुम्ही लासोटा करा, गंभोरा करा. ओके, पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर तुम्ही तिची चोच काटा, कारण जेणेकरून तिची चोच जी वाढलेली असते ना तर इतर दुसऱ्या कोंबड्यांना जखम होऊ नये, इजा होऊ नये, कारण त्या भांडण भांडणी जरा जास्त प्रमाणात करतात, कारण जवळजवळ असतात म्हणून, म्हणजे ते एक दुसरीला इजा होऊ नये किंवा तिची चोच मारल्यानंतर पंख उडायची जरा जास्तच गॅ ही असते, गॅरंटी असते, त्याच्यामुळे ते पंख उडू नये म्हणून तुम्ही प्रिकॉशनसाठी त्याची चोच कमी करायची असते. प्रोटीनयुक्त आहार तुम्ही त्यांना द्या, ज्याला स्टार्टर असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये एकोणीस ते वीस पर्सेंट प्रोटीन असेल असं स्टार्टर तुम्ही द्या, जेणेकरून ते वजन वाढ जरा चांगलं घेतील. ओके, एकंदरीत हा विषय झाला मित्रांनो. एक तोंड ओळख तुम्हाला करून द्यायची होती की कोणत्या कोणत्या ब्रीड या महाराष्ट्रात किंवा भारतात पाळल्या जातात आणि कोणत्या कोणत्या ब्रीडचे कोणते कोणते गुणधर्म कसे असतात हे समजवायचा तुम्हाला प्रयत्न केला आहे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओवर आवडला असेल तर त्याला शेअर पण करा. ओके, आणि जाता जाता एक लाईकसुद्धा करून जा. ओके, आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.